सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Maharashtra आणि मध्य प्रदेशाच्या सीमेवर असलेल्या आंबेगाव परिसरात शिरपूर तालुका पोलिसांनी गांजाच्या शेतीवर कारवाई केली असून सुमारे तीन एकरवर ही गांजाची लागवड करण्यात आल्याची माहिती तालुका पोलिसांनी दिली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गांजा जप्त करण्यात येत असून मका या पिकांच्या आड ही गांजाची लागवड करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. तीन एकर क्षेत्रात तब्बल दोन कोटी वीस लाख रुपयांचा तब्बल अकरा हजार किलो गांजा पोलिसांनी जप्त केला असून या गांजाची मोजणी शिरपूर तालुका पोलिसांकडून पूर्ण केली असून मध्य प्रदेश सीमेपासून अवघ्या पाचशे मीटर अंतरावर सांगवी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात दोन कोटी वीस लाख रुपयांचा गांजा शिरपूर तालुका पोलिसांनी हस्तगत केलाय. शिरपूर तालुक्यातील आंबेगाव शिवारात रूपसिंग पाडा येथे कैलास भावसिंग पावरा यांनी तीन एकर क्षेत्रामध्ये गांजाची लागवड केली असल्याची माहिती शिरपूर तालुका पोलीस तसेच पथकाला माहिती मिळाली होती. त्या आधारे ही कारवाई करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी यावेळी दिली आहे.
माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे सर यांना गोपनीय माहिती मिळाली होती की शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील आंबे या गावाजवळ वन जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात गांजा या अंमली पदार्थाची लागवड करण्यात आलेली आहे. त्याच्यावरती कारवाई करण्याच्या संबंधाने स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला आणि पोलीस स्टेशनच्या टीमला संयुक्त कारवाई करण्याचे आदेश काल दिनांक आठ दोन पंचवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी दिले होते. त्यावरून कालपासून आज काल दिवसभर आणि आज संध्याकाळपर्यंत ही कारवाई सुरू होती. सदर कारवाईमध्ये जो सदरची वन जमीन कसत होता कैलास पावरा राहणार आंबे हा घटनास्थळावरून फरार झाला आहे आणि एकूण अकरा हजार किलो गांजा या वनस्पतीला आम्ही जप्त केलेला आहे. त्याची बाजारभावाप्रमाणे किंमत दोन लाख दोन करोड वीस लाख रुपये इतकी आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.